अकोल्यामधली महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. अकोल्यामध्ये शाळेतील मुलाच्या छेडछाडीला कंटाळून एका तेरा वर्षांच्या मुलीनं आत्महत्या केली आहे. Akola शहरामधील गीतानगर परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. या प्रकरणात जुने शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर वडिलांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र आत्महत्येचं मूळ कारण अद्याप अस्पष्ट असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अकोल्यामध्ये एका मुलीनं आत्महत्या केलेली आहे. छेडछाडीला कंटाळून या मुलीनं आत्महत्या केली आहे.
एका शाळकरी विद्यार्थिनीने आत्महत्या केल्यावरून पोस्टेला ईडी दाखल झाली. त्याच अनुषंगाने पोलीस चौकशी करत असताना आज रोजी मुलीच्या पालकांनी पोस्टेला तक्रार दिल्यावरून त्यामध्ये एक शाळकरी मुलगाच तिला काहीतरी त्रास देत होता अशी तक्रार दिल्याने त्या अनुषंगाने संबंधित पालकांची तक्रार घेऊन पोस्टेला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गुन्हा दाखल होताच पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. सध्या गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढची कारवाई जे आहे ते करण्यात येत आहे.